अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली राजस्थानमधील जैसलमेर येथे जीएसटी परिषदेची बैठक झाली. यावेळेस बैठकीमध्ये आरोग्य आणि आयुर्विमा प्रीमियमवरील कर कमी होईल अशी अपेक्षा होती, मात्र याबाबतचा निर्णय तुर्तास स्थगित करण्यात आला आणि आता हा निर्णय पुढील महिन्यामध्ये घेतला जाईल असं सांगितलं गेलंय. याच बैठकीमध्ये अजून एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला, ज्याच्यानुसार जुन्या गाड्यांच्या विक्रीतील मार्जिनवरती आता अठरा टक्के जीएसटी भरावा लागणार आहे. म्हणजे परत एकदा सर्वसामान्य नागरिक याच्यामध्ये भरडला जाणार म्हणून सरकारच्या एकूण धोरणांवरती आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्यावरती मोठ्या प्रमाणावर टीका होताना दिसते. सोशल मीडियावरती या निर्णयासंदर्भातील मीम सुद्धा व्हायरल झालेले आपण पाहिलेले असतील. पण ही सर्व चर्चा होत असताना या निर्णयाचा आणि या निर्णयामधील मार्जिन या शब्दाचा, मार्जिन या कन्सेप्टचा अर्थ वेगळा घेतला जातोय असं या क्षेत्रातील जाणकार सांगताना दिसत आहेत. आता हा नेमका विषय आहे काय, मार्जिनचा कन्सेप्ट आहे काय आणि खरंच सेकंड हँड कार आता सरकारच्या या निर्णयामुळं महागणार का, हे सर्व काही आज आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आता हे व्हायरल होणारे मेसेज नेमके आहेत काय ते आपण बघूयात. एका मेसेजमध्ये असं म्हटलेलं आहे, समजा तुम्ही दोन हजार बारामध्ये बारा लाखामध्ये एखादी कार घेतली आहे, दोन हजार चोवीसमध्ये दहा वर्ष वापरल्यानंतर भंगार झालेली ही कार आता दोन लाखाला तुम्ही विकत आहात. हे दहा लाख रुपयाचं नुकसान म्हणजेच मार्जिन. या दहा लाखावरती अठरा टक्के जीएसटी म्हणजेच एक लाख ऐंशी हजार रुपये भरावे लागणार. म्हणजेच आता ही गाडी विकल्यानंतर तुम्हाला मिळणार फक्त वीस हजार रुपये. असा हा मेसेज होता. पुढेही अजून भरपूर काही लिहिलेलं होतं. अशाच पद्धतीचं ट्विट प्रशांत भूषण यांनी जीएसटी काउन्सिलच्या या निर्णयावरती केलेलं आहे. त्यांच्यानुसार निर्मला सीतारामन यांनी सांगितलं की तुमची जुनी कार विकताना तिची मूळ खरेदी किंमत आणि विक्री किंमत याच्यातील तफावती एवढ्या रकमेवरच तुम्हाला अठरा टक्के जीएसटी भरावा लागणार आहे. म्हणजे जर का तुम्ही दहा वर्षापूर्वी दहा लाख रुपयांना एक कार खरेदी केली असेल आणि आता तुम्ही ती एक लाख रुपयांना विकत असाल तर तुम्हाला या तफावतीच्या नऊ लाख रुपये या रकमेवरती अठरा टक्के जीएसटी भरावं लागेल. त्याच्यामुळे तुम्हाला एक लाख रुपयाच्या कार विक्रीसाठी प्रत्यक्षात एक लाख बासष्ट हजार रुपये इतका जीएसटी भरावा लागेल. आणि हा जीएसटी भरण्यासाठी तुम्हाला तुमचे कपडे सुद्धा विकावे लागतील. निर्मला सीतारामन या जीनियस आहेत. भर थंडीत लोकांना अंगावरचे कपडे विकायला लावण्याचा मार्ग त्यांनी शोधून काढलेला आहे, अशा आशयाचं ट्विट हे आहे. थोडक्यात काय, या दोन्हीही सोशल मीडियावरील मेसेजमध्ये सरकारच्या धोरणावरती आणि निर्मला सीतारामन यांनी घेतलेल्या निर्णयावरती त्यांनी टीका केलेली आहे आणि ह्या प्रतिक्रिया आहेत. आता या प्रतिक्रिया आपण थोडंसं बाजूला ठेवूयात. सरकारनं किंवा जीएसटी काउन्सिलनं नेमका निर्णय काय घेतलेला आहे ते आपण बघूयात.
खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपण या जीएसटी काउन्सिलच्या निर्णयाची लिंक सुद्धा दिलेली आहे. त्या लिंकवरती गेल्यानंतर एक पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करावी लागेल आणि या पी डी एफमध्ये त्या बैठकीतील निर्णयाची म्हणजेच मार्जिन स्कीम याच्याविषयीची त्यांनी माहिती दिलेली आहे, स्पष्टीकरण दिलेलं आहे. आता जर का तुम्ही ती पी डी एफ डाउनलोड केलेली असेल तर valuation of second hand goods या टायटल खाली नेमकं काय लिहिलेलं आहे ते बघूया. As per rule thirty two five of C G S T rules two zero one seven, where a taxable supply is provided by a person dealing in buying and selling of second hand goods, that is used goods as such or after such minor processing which does not change the nature of the goods, and where no input tax credit has been availed on the purchase of such goods, the value of supply shall be the difference between the selling price and the purchase price, and where the value of such supply is negative, it shall be ignored. आता हा संपूर्ण मुद्दा आहे, तिथं तुम्हाला तो दिसत असेल, समोर स्क्रीनवरती पण दिसत असेल. आता हे समजून घ्या, हे जर का आपल्याला एक्सप्लेन करायचं असेल तर सर्वप्रथम आपण ही कन्सेप्ट अशी समजून घ्यायला पाहिजे की समजा तुम्ही तुमची कार एखाद्या डीलरला विकली, विकली तुम्ही किती रुपयाला डीलरला, दहा लाख रुपयाला तुम्ही विकली. तुमची खरेदी किंमत काही असेल, तुम्ही कितीही काळ वापरलेली असेल, पण जर का डीलरला तुम्ही दहा लाख रुपयाला विकली आणि डीलर आता ती दुसऱ्या कोणत्या तरी ग्राहकाला विकणार आहे, पण मधल्या काळामध्ये त्या डीलरकडे काही अडचण निर्माण झाली किंवा ती गाडी त्याला विकण्यामध्ये अडचण निर्माण होत असेल, त्याला गिराईकच जर का मिळत नसेल, तर एकदाची ही गाडी जावी म्हणून तो मिळेल त्या किमतीला ती विकण्याचा प्रयत्न करेल. आपण इथं उदाहरणार्थ असं घेऊयात की दहा लाख रुपयाला तुमच्याकडून विकत घेतलेली गाडी या डीलरनं दुसऱ्या कुठल्या तरी कस्टमरला आठ लाख रुपयाला विकली. म्हणजेच काय, आता इथं दोन लाख रुपयाचं मार्जिन जे आहे, जो त्याचा तोटा झालेला आहे, तर या तोट्यावरती त्याला कोणत्याही पद्धतीचा जीएसटी भरावा लागणार नाहीये. पण दहा लाखाची गाडी घेतलेली जर का त्याने दुसऱ्या कोणत्या तरी कस्टमरला बारा लाखाला विकली तर काय, ते तुम्हाला पुढं सांगतो. इलुस्ट्रेशन या टायटल खाली नेमकं काय लिहिलंय ते बघा आता. For instance, a company say M S First Source Limited, which deals in buying and selling of second hand cars, purchases a second hand Maruti Celerio car of March two zero one nine make, original price rupees five lakh for three lakh from an unregistered person and sells the same after minor furbishing in July two zero one nine for three point five lakhs. The supply of the car to the company for three lakhs shall be exempted and the supply of the same by the company to its customer for three point five lakhs shall be taxed and G S T shall be levied. The value of G S T purpose shall be fifty thousand. The difference between the selling and the purchase price of the company. आता इथं असं म्हटलेलं आहे की तीन लाख रुपयाला गाडी घेतलेली आहे आणि नंतर दुसऱ्या कस्टमरला ती साडेतीन लाख रुपयाला विकलेली आहे. हा पन्नास हजार रुपयाचा जो मार्जिन आहे याच्यावरती, या प्रॉफिटवरती अठरा टक्के जीएसटी लावला पाहिजे. म्हणजे मगाचचं जे उदाहरण आहे आपलं दहा लाख रुपयाचं, दहा लाख रुपयाला तुमच्याकडून गाडी विकत घेतली आणि दुसऱ्या कस्टमरला जर का बारा लाख रुपयाला विकली तर या दोन लाख रुपयावरती अठरा टक्के जीएसटी त्या डीलरनी भरायचा आहे. आता जे काही सांगितलं जाते, जे काही मेसेजेस व्हायरल होताना आपल्याला दिसत आहेत त्याच्यामध्ये लावलेलं लॉजिक हे पूर्णपणे चुकीचं आहे. याच्यामध्ये अजून एक मुद्दा असा आहे की जर का तुम्ही तुमच्या मित्राला तुमची कार विकली, मग या केसमध्ये तुम्ही सुद्धा रजिस्टर्ड जीएसटी मेंबर नाहीये, तुमचा मित्र सुद्धा रजिस्टर्ड जीएसटी मेंबर नाही, तुमच्याकडे जीएसटी नंबर नाहीये असं आपण घेऊयात. मग अशा वेळेस तुमच्या दोघांमध्ये जो हा व्यवहार झालेला आहे याच्यावरती जीएसटी लागणार नाही. जो अठरा टक्के जीएसटी लागणार आहे तो फक्त आणि फक्त तुम्ही डीलरला गाडी विकली किंवा एखाद्या ऑटो कंपनीला गाडी विकली आणि त्यांनी दुसऱ्या कोणत्या तरी ग्राहकाला विकली, इथे जो प्रॉफिट आहे, जो प्रॉफिटचा मार्जिन आहे त्याच्यावरती हा अठरा टक्के जीएसटी लागणार आहे हे समजून घ्या. मग अगोदर जीएसटी लागत नव्हता का? तर तसं सुद्धा नाही. अगोदर बारा टक्के जीएसटी लागत होता, आता तो अठरा टक्के जीएसटी लागणार आहे. आता हेच जर का तुम्हाला कन्फर्म करायचं असेल तर मगाशी मी जी तुम्हाला लिंक सांगितली, जी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही क्लिक करू शकता, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल खरं काय आणि खोटं काय. मग आता महत्त्वाचा मुद्दा, सेकंड हँड गाड्या घेणं महाग होणार का? तर हो, निश्चितपणे महाग होणार आहे. तुम्ही जर का डीलरकडून त्या गाड्या घेत असाल तर ते घेणं महाग होणार आहे. आधी एक लाख रुपयाच्या प्रॉफिटवरती डीलरकडून बारा टक्के जीएसटी लावला जायचा, आता अठरा टक्के लावला जाईल. म्हणजे बारा हजाराच्या ऐवजी अठरा हजार रुपये म्हणजेच सहा हजार रुपये तुम्हाला एक्स्ट्रा द्यावे लागतील. आता कार घेण्याचं स्वप्न आपल्या इथं खूप सारे जण पाहतात. काही जणांना ते स्वप्न पूर्ण करणं शक्य होतं, काही जणांना पूर्ण करणं शक्य होत नाही. आणि सध्या नवीन कार खरेदी जर का करायची असेल तर ती खूपच महाग जाते. जरी खूप साऱ्या सवलती उपलब्ध असतील, बँक ऑफर्स जरी उपलब्ध असतील तरी सुद्धा ती कार खूपच महाग जाते. मग अशा वेळेस बजेटमध्ये बसणारी म्हणून सेकंड हँड कार घेण्याकडं मध्यम वर्गाचा कल आहे. फक्त त्यांच्यासाठी आता हा डीलरकडून कार घेण्याचा विषय किंवा कोणत्याही कंपनीकडून जिथं आपण सर्टिफाईड कार घेण्याचा प्रयत्न करतो सेकंड हँड, तिथं हा विषय महाग झालेला आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.